मी I C कमिटीला आत्ता बोलवलं होतं. I C कमिटीचे सगळे मेंबर हे संबंधित डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते. अगदीच की एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट अनफिट सर्टिफिकेट बदलून द्यावं असं कोणी काही त्रास देत आहे किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून आलं नाही. आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो. अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत, दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं एन्जॉय केला असा त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळं त्यांनाच त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे.